नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज माझी आई बनवते मेथीचे लाडू. तर तुम्हाला कशा पद्धतीने माझी आई मेथीचे लाडू बनवते आज मी तुम्हाला दाखवतो. तर चला मग आपल्या व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि
हे तांदूळ पहिल्यांदा भाजायचं, व्यवस्थित भाजून लाल होऊन द्यायचं तांदूळ, ते भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर मेथी भाजायची आणि द तांदूळ मेथी मिक्स करून दलायला द्यायची. दलून आल्याच्या नंतर आपण या लाडवांमध्ये गुळाचा पाक तयार करायचा. पाक झाल्याच्या नंतर आतमध्ये तेल टाकायचा, आपला डिंक, खोबरा, परत आणखी जर काय तुम्हाला वस्तू की पाहिजे असतील बदाम, काजू, तो काय सर्व काय टाकतात. तो जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकायचा, पण मी काय जास्त फार काय टाकलेला नाही, फक्त खोबरा आणि डिंक आहे एवढा टाकलेला आहे. पहा लाडू खाऊन बघा किती चविष्ट आहे तो. हा डिंक आहे तो आपण तळून घ्यायचा आहे लाडूमध्ये टाकायला.
तर मंडळी, अशा प्रकारे आपला डिंक चालायचा आहे तेलामध्ये. हा बघा, तर मेथीच्या लाडूमध्ये डिंक टाकण्यासाठी तळून घ्यायचं आहे. हा बघा अशा प्रकारे. तर आपलं तळून झालेलं आहे डिंक पूर्ण.
हा गुळ आहे तो आता गुळ घ्यायचा आहे लाडूमध्ये किसून आहे. टाकू पाण्यामध्येच.
तर मंडळी, अशा प्रकारे आपल्याला गुल बारीक करून घ्यायचा आहे सुरीने. हे बघा, एक गुलाची ढेपली आहे मोठी. तर आता आई अशा प्रकारे गुलाला बारीक करते एका टोपामध्ये.
आता आमच्या पद्धतीने जे आम्हाला पाहिजे तीच वस्तू आम्ही घेतली आहे. यासाठी तुम्ही आता काय कसे बनवता हे काय आम्हाला माहिती नाही. काय काय लोक काजू घेतात, बदाम घेतात, असा पण सर्व काय आतमध्ये कोणी वेलची घेतात, असे पण लाडू बनवतात. आमच्याकडे कशा पद्धतीने लाडू बनवतात ते आम्ही मी तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी, मेथीचे लाडू बनवण्याचे प्रकार वेगवेगळे असतात. काही बदाम वगैरे टाकतात मेथीच्या लाडूमध्ये. तर माझी आई बी साधंपणे बनवते तर मेथीचे लाडू, पण खूप भारी लागतात ते पण. तर तुम्हाला दाखवतो मी सर्व. हे बघा, आपला डिंक आहे, भाजलेला खोबरा आणि इकडे आहे गूळ.
आहे होय ना.
गुलामध्ये थोडा पाणी टाकायचं आपल्याला आणि त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्याचा पाक तयार झाला की त्याच्यामध्ये जेवढे जे पदार्थ आहेत तेवढे सर्व आतमध्ये टाकायचे, तेल सुद्धा टाकायचं त्याच्यामध्ये. आणि पाणी टाकल्याच्या नंतर तो लाडू नरम होतात.
तर मंडळी आपल्याला आता गुलामध्ये पाणी टाकलेलं आहे आईने, हा बघा अशा प्रकारे. तर त्याच्यामध्ये आता सर्व हे भाजलेला खोबरा, डिंक आहे ते सर्व मिक्स करणार आहोत आणि थोडा तेल पण टाकणार आहोत आतमध्ये. तर त्याच्याने लाडू नरम राहतात मस्तपैकी आणि कडक नाही होत ते लाडू त्याच्यामुळे. तर तुम्ही पण अशा प्रकारे घ्या. हे बघा आता आता आपण सर्व सामग्री मिक्स करणार आहोत गुलामध्ये.
हा पाक बनवायला हा टोप आता गॅसवर ठेवलेला आहे. चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
तर तुम्हाला पाहिजे तेवढं मीठ टाकू शकता चवीनुसार गुलाच्या पाकमध्ये.
हा बघा आता गुळ सब पातळ झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण खोबरा, तेल पदार्थ सर्व टाकायचे आहेत.
तर मंडळी आपला आता गुल पातळ झालेला आहे पूर्ण, हा बघा अशा प्रकारे. तर आता आपण त्याच्यात टाकणार आहोत सर्व साहित्य. तर आता आपल्या पाकमध्ये टाकत आहे आई आता खोबरा, बघा. तर नंतर टाकणार आहोत आपण डिंक. तर आता आहे डिंक, हा बघा. तर आता सर्व मिक्स करून घेणार आहोत सर्व पाकमध्ये.
एवढा तेल आहे, अर्धा किलो आहे, तर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे.
तर मंडळी आपल्या गुलाच्या पाकमध्ये आता तेल टाकलेलं आहे आईने, हा बघा अशा प्रकारे. तर त्याच्यामुळे लाडू आपले नरम होतात, कडक नाही होत. तर तुम्ही पण अशा प्रकारे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे सर्व आपल्याला पाकमध्ये.
हा तांदळाचा ना मेथीचा पीठ मिक्स आहे, त्याचा लाडू बनवायचा आहे. दोन किलो तांदूळ आहेत, दोन किलो तांदळाचा पीठ आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो मेथी आहे, कारण मेथीचं जास्त प्रमाणात घ्यायचा, सर्वांनाच आवडत नाही, पण आम्हाला जसा जर जास्त कडू आवडतं म्हणून आम्ही अर्धा किलो मेथी आत घेतलेली आहे.
तर मंडळी आता आपला सर्व सामग्री मिक्स करते आहे, हे बघा अशा पद्धतीने. तर तुम्ही पण असं मिक्स करून घ्या सर्व गोष्टी. जोपर्यंत आपलं पीठ लाल होत नाही तोपर्यंत त्याला चांगल्या प्रकारे ढवलायचं आहे अशा प्रकारे, हे बघा. तर आपले लाडू बांधण्यासाठी खूप इझी होतो मग.
आणि लाडू बनवण्यासाठी पाण्याचा जास्त वापर नाही करायचा, कारण जर आपला पीठ जर पातळ झाला तर लाडू बांधू शकत नाही आपण.
तेलाचा वापर करा, पाणी थोडा किंचित टाकायचा. हा लाडूचा पीठ आता पूर्ण तयार झालेला आहे. तर आपण ह्याचे लाडू बांधायचे.
तर मंडळी आता आपले लाडूचे पीठ पूर्ण तयार झालेले आहे. हा बघा मस्तपैकी लाल लाल झालेला आहे पूर्ण. तर ताई थोड्या वेळानेच लाडू बनवायला सुरुवात करणार आहे. तर मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. हे बघा मस्त झालं आहे लाडवाचं पीठ. तर मेथीचे लाडू खायला खूप मजा येते चायसोबत खायला. तर आता लाडवाचं पीठ एका ताटामध्ये घेतलं आहे हा बघा आईने. तर आता आता आई सुरुवात करणार आहे लाडू बांधायला.
लाडू अशा पद्धतीने नरम होतात. मग आपण थोडात म्हणजे पाणी आपल्याला घेतला ना तर पाणी लाडू हे नरम होतात, एकदम मस्त चविष्ट एकदम लाडू लागतो.
तर मंडळी हे बघा अशा प्रकारे लाडू बांधायचे आहेत. तर बघा आई कशा प्रकारे लाडू बांधते हाताने. तर आता बाकीचे पण लाडू अशा पद्धतीने बनवायचे आहेत, गोल गोल मस्तपैकी.
लाडू बांधते वेळी त्या लाडूमध्ये तेल जरा जास्त लागतं. लाडू बांधते वेळी असा तेल हाताला लागला पाहिजे. हा बघा.
तर हे बघा कशा प्रकारे आपले मस्त आता लाडू झालेले आहेत मेथीचे. तर पूर्ण सर्व सामग्री आहे लाडवांची, हे बघा सर्व मिक्स करून घेतलेले आहे आपण. तर आता आई सर्व आता लाडू बांधते. शिव. तर मंडळी ही आहे आमची शिवाज्ञा. ही बघा कशी खेळते, आईला मदत करते लाडू बनवण्यासाठी. तर हे बघा लाडू आपल्या इकडे.
काहीच करायला.
तर आता आपला थोडासा पीठ राहिलेला आहे लाडवांचा. तर बाकीचे सर्व लाडू बनवून झालेले आहेत. हे बघा.
आपले लाडू आता सर्व बनवून झालेले आहेत, पूर्ण झाले. हे बघा, असं तुम्ही पण बनवा, त्रास नाही होत, तुटतात लाडू बनवताना, पण तसं बनवायला पाहिजे.
तर मंडळी, आपले मेथीचे लाडू बनवून झालेले आहेत. हे बघा, मस्त गोल गोल एकदम भारी बनले आहेत. तर सुगंध खूप भारी येतोय मस्तपैकी. तर तुम्हाला सर्व आईने recipe सांगितलेली आहे मेथीच्या लाडूंची, तर नक्की तुम्ही ट्राय करा. आणि अशा तुम्हाला वे वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील आपल्या चॅनलवरती. तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण प परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.